lokaatma news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. भ्रष्टाचार विरोधी राज्यव्यापी आंदोलन. अंबड पंचायत समितीसमोर आमरण उपोषण सुरू. भ्रष्टाचार विरोधी राज्यव्यापी आंदोलन या संघटनेच्या वतीने अंबड पंचायत समितीसमोर आमरण उपोषण सध्या सुरू आहे. हे उपोषण भगवान मोहिते पाटील, कमलताई अडागरे, विकास गायकवाड तसेच इतर कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आले असून प्रशासनातील भ्रष्टाचार, योजनांमधील गैरव्यवहार व ग्रामपंचायतीतील मनमानी कारभाराविरोधात आंदोलन छेडण्यात आले आहे. या आमरण उपोषणामध्ये अंबड तालुक्यातील घरकुल योजनेतील महाघोटाळ्याची सखोल चौकशी करून दोषी अधिकारी व संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची प्रमुख मागणी करण्यात आली आहे. तसेच रोजगार हमी योजना, सिंचन योजना, गावगोठा विहीर, वृक्ष लागवड व तात्काळ अनुदान योजनांचे प्रलंबित लाभ त्वरित वितरित करण्यात यावेत अशी ठाम. याशिवाय गोरी गांधारी ग्रामपंचायतीतील 14वा व 17वा वित्त आयोगाच्या ग्रामनिधीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ग्रामसेवक, सरपंच व उपसरपंच यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार गोरी गांधारी गायरान वस्ती व मोहिते बस्ती येथील रहिवाशांना तात्काळ 8अ उतारे वाटप करण्यात यावेत अशी मागणीही आंदोलनकर्त्यांनी केली आहे. गोरी गांधारी ग्रामपंचायतीमध्ये गेल्या 10 वर्षांपासून ग्रामसभा न झाल्याचा गंभीर प्रकार असून ग्रामपंचायत कार्यालयही 10 वर्षांपासून बंद असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक मनमानी व हुकुमशाही पद्धतीने कारभार करत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन मागण्या मान्य न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला असून नागरिकांचा या उपोषणाला वाढता पाठिंबा मिळत आहे.
नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी तरंग कांबळे आणि मी सध्या अंबड तालुक्यातील अंबड शहरामध्ये जे अंबड पंचायत समिती आहे त्या अंबड पंचायत समिती समोर बघू शकता, माझ्यासोबत आंदोलन करते, उपोषण करते आहेत आणि मोहिते पाटील यांचं जे उपोषण आहे, यांनी हे उपोषण याच्या पहिलेही केलं होतं. मात्र त्यांचा जो विषय आहे तो विषय असा आहे की घरकुल संदर्भात अंबड तालुक्यामध्ये व इतर काही मागण्या आहेत त्यांच्या, त्या मागण्या संदर्भात त्यांनी मागे देखील भरपूर दिवस उपोषण केलं होतं. त्यांना असं आश्वासन देण्यात आलं होतं की बाबा आम्ही तुमची जी मागणी आहे ती आम्ही पूर्ण करू तुमच्या मागण्या पूर्ण करू असं आश्वासन दिल्याच्या नंतर त्यांनी उपोषण स्थगिती दिली होती. मात्र ते उपोषणाला स्थगिती देऊन भरपूर दिवस झाले, त्यांना न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा एक पत्र दिलं इशारा म्हणून किंवा मला आता अद्यापही माझ्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत, ते तुम्ही तात्काळ मंजूर करा. त्या पत्रावर देखील अद्यापही कारवाई झालेली नाही. त्यानंतर त्यांनी कालपासून ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. सर, तुमचं लोकात्मामध्ये हार्दिक स्वागत. मला सांगा, तुमचं जे मागणी आहे सर्वप्रथम ती काय मागणी?
माझी सर्व पहिली प्रथम मागणी अंबड तालुक्यातील घरकुलाचा महाघोटाळा, संचयन विहीर, गाय गोठा हे सर्व अधिकारी 10-10, 20-20 हजार रुपये घेतात. ग्रामसेवक, इंजिनियर हे सगळे स्टेप बाय स्टेपनी पायरी आहे पंचायत समितीची.
मला सांगा, सर्वप्रथम तुम्ही जे उपोषण केलं होतं ते पहिले कधी उपोषण केलं होतं?
मी पहिलं उपोषण केलं ते 9/10/2025 या रोजी केलं.
नंतर काय झालं पुढं?
पुढे ते म्हणले आपण हे करू, बसून मिटू आणि घरकुलाचे बजेट टाकू, जनतेला आट देऊ, गावातल्या गोरीगंधारी ग्रामपंचायत, गायत्री नगर, मोहिते वस्ती या लोकांना आट दिल्या जाईल, ग्रामपंचायतला कलर करू, आतमध्ये शौचालय बांधू, शाळेची व्यवस्था हे करू, संचन घोटाळा, संचनची टाकी पूर्ण करू, पण एक टक्काही कुठेही काम केलं नाही.
बरं, तुमची आता मला सांगा तुमची मागणी काय?
माझी एकच मागणी पंचायत समितीला जलजीवन मिशन हे पूर्ण करावी. दुसरं आटाचा प्रश्न आहे, गोरी गंधारी, गायत्री नगर, मोहिते वस्ती हा लोकांना आटो वाटप करावे.
तुमचं नाव?
भगवान महादेव मोहिते.
बघू शकता, त्यांच्या वतीने असं सांगितलं जात आहे की बाबा जो भ्रष्टाचार झाला अंबड तालुक्यात तो भ्रष्टाचारावर तर कारवाई करण्यात यावी, म्हणजे घरकुलाचा असेल किंवा इतर आणि इतर मागण्या सुद्धा त्यांनी केल्या. तसेच आपल्यासोबत दुसरे सुद्धा उपोषण करते. काय सांगणार दादा तुम्ही? पहिलं जे उपोषण होतं ते कधी करण्यात आलं?
आमचं पहिलं उपोषण 9/10/2025 रोजी आम्ही तिथं उपोषण केलं होतं. परंतु आमच्या गावातले भरपूर नागरिकांनी यांच्या वतीनं आम्हाला काही मागण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं की आम्ही तुमच्या जे पण मागण्या आहेत, आट वगैरे देणे किंवा जिल्हा परिषदच्या शाळेत तुमचा जो काही म्हणजे स्वच्छता अभियान राबवणे, शौचालयाची दुरवस्था चांगली करणे आणि अशा प्रश्नासाठी आम्ही तितक्या पुरतं आमचं उपोषण स्थगित केलं होतं. आणि त्या कारणाने त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यानंतर आज तब्बल 1.5 ते 2 महिने होत आले, त्यांनी आमचा एकही प्रश्न मार्गी लावला नाही. आणि 14वा 15वा वित्त आयोग ग्रामनिधीमध्ये इतका काही भ्रष्टाचार आम्हाला बघायला मिळाला. आम्ही माहिती अधिकार 2005चा जो कायदा असतो त्याच्या अंतर्गत जी माहिती मागवली आम्हाला त्याच्यामध्ये भरपूर काय असे गैरव्यवहार आढळून आले की ते गावात प्रत्यक्षात उपलब्धच नाही. आणि आम्ही वारंवार पंचायत समिती कार्यालयाकडे याचे जे पत्राचा जो पत्रव्यवहार केला त्याच्यावरती देखील म्हणजे कसल्या प्रकारची बीडीओनी कारवाई केली नाही. विस्तार अधिकारी, बीडीओ आणि ग्रामसेवक हे सगळे एकमेकांना पाठीशी घालतात आणि कसल्या प्रकारचे याच्यावर त्यांची कारवाई नाही.
मला तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे सांगितलं की बाबा आम्ही जी माहिती आहे ती माहिती माहिती अधिकाराखाली मागितली होती. त्यानंतर तुम्ही त्यांना त्याचा जो पाठपुरावा आहे त्याच्यानंतर तुम्ही पहिले पत्र कधी दिलं होतं?
आम्ही त्याच्या अगोदरचं जे पत्र होतं आमचं ते आम्ही त्याच्या 17/10/2025 रोजी आम्ही एक पत्र दिलं होतं त्यांना की अशा अशा प्रकार जो आहे आमच्या आमच्या उघडकीस आला, तुम्ही त्याची चौकशी करा. आम्ही तसे 2 ते 3 पत्र पंचायत समितीकडे दिले होते. त्याच्यावर त्यांनी कसल्या प्रकारची कारवाई केली नाही. त्यांनी आम्हाला म्हणजे पत्र चौकशी केली नाही, काही नाही. गावात प्रत्यक्षात जे काम जो निधी निघाला होता तो सगळ्या गावाच्या समोर ग्रामसभेत उघडकीस आला होता की एवढा एवढा जो निधी निघाला आपल्या गावात अशी कामं झालीच नाही, मग तो कामं झालीच नाही, तो निधी गेला कुठं? आम्ही तीच मागणी यांच्याकडे केली होती की तुम्ही चौकशी करा आणि प्रत्यक्षात पारदर्शकपणाने हा जो निधी त्या जागेवर खर्च झालाय का तो आपण तुम्ही प्रत्यक्षात बघा. आणि जो आमची जी मागणी होती की ती जी मागणी होती त्यांनी अद्याप पूर्ण केली नाही. आज आम्हाला आमरण उपोषणासमोर जाण्याची वेळ आली. त्यांच्या कोणत्याही पंचायत समितीचं जे कार्यालय आणि गोरी गांधारी कार्यालय यांच्या दोघांच्या संगनमताने नागरिकांवर आज अन्याय होतोय आणि तो अजूनही असाच सुरू आहे.
मला सांगा, तसेच तर तुमची मागणी देखील अशीच आहे की नमुना संदर्भात आहे, त्या संदर्भात काय सांगणार?
शासनाच्या निर्णयानुसार तिथलचे जे रहिवासी आहेत त्यांना शासनाचे मुख्यमंत्र्यांचे आणि ग्रामविकास मंत्र्यांचे सगळ्यांचे जे निर्देश आहे महसूल मंत्र्यांचे, त्यांनी एक शासन निर्णय काढल्यानंतर जो रहिवासी त्यांना तत्काळ 8 म्हणजे त्यांचा 8 वाटप करण्याचा आदेश शासनाने दिलेले आहेत. आम्ही तसेच प्रकारचे पत्र ग्रामसेवकांच्याकडे दिले होते. आम्ही सरपंचाकडे विनंती केली समस्त गावकरी यांच्या वतीने आणि आम्ही बीडीओ कडे सुद्धा तीच विनंती केली. पण त्यांनी केवळ तिकडं म्हणजे त्यांनी फक्त तो सांगतात की आम्ही पत्र दिलं, त्याच्यावर कसल्या प्रकारची कारवाई नाही. आणि सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच हे सगळे एक म्हणजे त्यांचं संगनमताने ह्या गोष्टी मार्गी लावत नाही. आम्हाला हेच कळत नाही की ते असं नागरिकांवर अन्याय का करतात. आज आमच्यावर जी वेळ आली, आज आम्ही आमच्या ग्रामपंचायतला इमारतीला तुम्ही रंग द्या, शाळेची जी अवस्था आहे, समोर जे विद्यार्थ्यांना चांगलं मैदान देणं हे शासनाचं काम असतं, तिथं तरी कसल्या प्रकारची दक्षता नाही. आणि आम्ही त्यांना असे पत्र दिले, आमच्याकडे असे भरपूर काही आमच्याकडे हे सगळे पत्र असे उपलब्ध आहे, सगळे पंचायत समिती, ग्रामपंचायत यांचे सगळ्याचे पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे की इथून जे जो निधी 14-15 वित्त आयोगाचा त्यांनी जो काढण्यात आलेला होता, जिथं प्रत्यक्षात काम झालेलं नाही, तो निधी आमचं म्हणणं आहे की ते काम परत व्हावेत.
मला सांगा,
आणि ते काम जर नसतील होत तर शासनाने जर ते काम खरंच झाले नसतील तर ते जो निधी आहे तो निधी परत गावात म्हणजे गावाला मिळावा आणि त्याच्या न्यायातून गावातले विकास कामं करावेत. आणि अन्यथा जर विकास कामं त्यांचे जर नाही झाले तर आमचे जर पुढचे पाऊल आम्ही पुढच्या वरिष्ठ कार्यालयाकडे जाणार.
तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं नमुना नंबर 8 देणार होते. मागं जे तुम्ही उपोषण जे स्थगित केलं होतं त्या स्थगित उपोषणाच्या दरम्यान तुम्हाला काय सांगण्यात आलं?
आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला एक 30/10/2025 एक 15 दिवसाचा त्यांनी वेळ मागवला होता. ते म्हणले आम्हाला थोडंसं कारवाई करावं लागेल आणि त्याच्यावरती आम्हाला तुम्हाला आम्ही सर्व जी काही तुमची मागणी आहे नागरिकांची त्या प्रकारे आम्ही आटप तुम्हाला वाटप करू. त्या कारणाने आम्हाला त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही त्या उपोषण स्थगित केलं होतं. पण त्याच्यावर त्यांनी आज अद्यापही काही कारवाई केलेली नाही.
बघू शकता तुम्ही, त्यांच्या अशा मागण्या आहेत आणि त्यांचं एक सांगण्यात येते की बाबा, आम्ही जी मागितलेली मागणी आहेत, आमच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या तात्काळ मंजूर करण्यात याव्या. त्यासाठी हे गेल्या 2 दिवसापासून उपोषण इथे करत आहेत. तसेच आपल्यासोबत देखील दुसरे उपोषण करते, त्यांशी सुद्धा बोलणार आहोत आपण. काय सांगणार आहात दादा तुम्ही?
मी 17/10/2025ला उपोषणाला बसलो होतो. माझा प्रश्न आहे का सर्व गरीब नागरिकांना, मागासवर्गीयांना आठ मिळावा. पण पहिलं उपोषण सोडलं आम्ही त्यांच्या आश्वासनानुसार, तुम्हाला 8, 10, 15 दिवसात देऊ आम्ही. पण त्यांचा पाठपुरावा केला तर त्यांनी काहीच नाही केलं, नुसतं आशाला लावलं सगळ्या लोकांना. त्याच्यामुळे आम्ही परत उपोषण, आमरण उपोषणाला बसलो.
आता मला सांगा, तुमची पुढची भूमिका काय आहे?
आता याने दखल नाही घेतलं तर आमरण उपोषण आम्ही आत्मदहन करू इथं आता.
तुमचं नाव काय?
संजय काशीनाथ काते.
राहणार?
गांधारी गायरान.
कमलताई आडागळे बोलते. हा, 30 वर्ष झाले आम्ही कार्यकर्ते. इलेक्शन आलं का आम्हाला येते, तुम्हाला घर देऊ, तुमच्या आठाचे नावचे करू, हे करू, ते करू. इलेक्शन झालं की 5 वर्ष आमचे माणसं मेले तर ही येत नाही. आमचं गाव मशानसारखं झालंय. आमच्या गावात नळ नाही. आमच्या गावात पाण्याची टाकी बांधली, तिला मुंडकं नाही. शाळा आहे ती वरून गळते, खाली पोरं भिजत आहेत, अशी शाळा आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे का आमच्यासाठी आठाचं द्यायला तयार असन तर द्या, नाही तर आम्हाला पहिली भूल दाखवू नका. आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्हाला आठाचे आमच्या देखता इथंच वाटप पाहिजे तर उठू, नाही तर आम्ही उठणार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे.
बघू शकता, ज्या कमलताई आडागळे आहेत यांनी सांगितलेलं आहे की त्यांचं जे गाव आहे त्या अंबड तालुक्यामधील गोळीगांधारी एक शहागडच्या जवळजवळ गाव आहे आणि त्या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इथं पाण्याची सुविधा नाही. त्याच्यानंतर इथं शाळा देखील आहे, ती शाळा गळती असं देखील त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. गेल्या अनेक दिवसापासून ते उपोषण करते, मात्र शासनाने याची अद्यापही दखल घेतलेली नाही. त्यांचं असं सांगण्यात येत आहे उपोषणकर्त्याच्या वतीने, जर आमच्या उपोषणाची दखल जर नाही घेतली तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन उपोषण करणार आहोत.
lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.